ओळी. श्री स्वामी समर्थ भक्तांनो, नमस्कार. श्री समर्थ मार्ग या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत. स्वामी श्री तात महाराज यांनी त्यांना भुलेश्वरच्या अष्टभुजा देवीचे दर्शन घडवले, ज्यामुळे त्यांच्या वृत्तीत बदल झाला. त्यानंतर त्यांनी श्री तात महाराजांना गुरु मानले आणि ते स्वामी समर्थांचे निस्सीम भक्त बनले. कार्य. महाराजांना इंग्रजी आणि संस्कृतचे उत्तम ज्ञान होते. ते शिकवण्या करत आणि गोकुळदास संस्कृत पाठशाळेत संस्कृतचे शिक्षक होते. महाराजांनी अनेक चमत्कार केले. जांभूळवाडीत महाराजांच्या शेजारी राहणाऱ्या धोत्रे कुटुंबातील एका व्यक्तीची पिशाच्च बाधा त्यांनी दूर केली, ज्यामुळे लोकांना त्यांच्या दिव्यत्वाची जाणीव झाली. दादर मठातील चमत्कार आणि अनुभव. भूताटकीच्या बंगल्याचे रूपांतर. ज्या बंगल्यात मठाची स्थापना झाली तो बंगला भूताटकीचा म्हणून ओळखला जात असे, परंतु महाराजांच्या उपस्थितीने आणि स्वामी समर्थांच्या स्थापनेने तो पवित्र झाला. महाराजांनी सांगितल्याप्रमाणेच त्या बंगल्यात स्वामी समर्थांच्या स्थापनेच्या आधी अत्तराचा व उदबत्तीचा सुगंध आला होता. पिशाच्च बाधा निवारण. महाराजांनी धोत्रे कुटुंबातील व्यक्तीची पिशाच्च बाधा दूर केली, ज्यामुळे त्यांच्या दिव्यशक्तीचा अनुभव लोकांना आला. भक्तांचे अनुभव. दादर मठात अनेक भक्तांना स्वामी समर्थांच्या कृपेचा अनुभव आला आहे. अनेक भक्तांच्या अडचणी आणि समस्या स्वामी समर्थांच्या कृपेने दूर झाल्या आहेत. दादर मठ हे एक पवित्र आणि शांत ठिकाण आहे, जिथे भक्तांना मानसिक शांती आणि समाधान मिळते. दादर मठाचे महत्त्व. दादर मठ हे मुंबईतील एक महत्त्वाचे आध्यात्मिक केंद्र आहे. स्वामी समर्थांच्या भक्तांसाठी हे एक पवित्र स्थान आहे. दादर मठामुळे अनेक लोकांना आध्यात्मिक मार्गदर्शन आणि आधार मिळाला आहे. दादर मठात अनेक भक्त नियमितपणे दर्शनासाठी आणि प्रार्थनेसाठी येतात. दादर मठ हे एक शांत आणि पवित्र ठिकाण आहे, जिथे लोकांना आध्यात्मिक शांती आणि समाधान मिळते. दादर मठ हे स्वामी समर्थांच्या भक्तांसाठी एक महत्त्वाचे तीर्थस्थान आहे. मला आशा आहे की या माहितीमुळे तुम्हाला दादर मठाबद्दल अधिक माहिती मिळाली असेल.
नमस्कार मित्रांनो, आज आपण दादर येथील श्री स्वामी समर्थ मठाबद्दल माहिती घेतली. या मठाचा इतिहास, स्थापना आणि चमत्कार यांबद्दल आपण सविस्तर जाणून घेतले. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला अजून कोणत्या मठाबद्दल किंवा आध्यात्मिक स्थळांबद्दल माहिती हवी असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या सूचनांनुसार मी नवीन व्हिडिओ घेऊन येईन. धन्यवाद. या.